मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. बंजर माटी में पल कर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, शीशे से कब तक तोड़ोगे? मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे? इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है. तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे? चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
माननीय श्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा जन्म पाच ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी नाशिक येथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झाला. सर्वसाधारण घरात जन्माला आलेले असे हे निडर व्यक्तिमत्व, ज्यांना राजकारणाचा काहीही संबंध नाही. त्यांची आई लीलावती, वडील सतीश आव्हाड, दोन बहिणी, त्यांची धर्मपत्नी सौ ऋता आव्हाड व मुलगी नताशा असं हे छोटंसं कुटुंब. मोठी बहीण शुभांगी गर्जे ह्या नाशिकमध्ये जिल्हा परिषद सदस्य होत्या. दुसरी बहीण ज्योती आव्हाड मुंब्रा परिसरात डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. त्यांची पत्नी सौ ऋता आव्हाड या संघर्ष संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्या देखील सतत त्यांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक कामासाठी कार्यरत असतात. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे शालेय शिक्षण सेंट जॉन बाप्टिस्ट हायस्कूलमध्ये झाले. बी एन बांदोडकर येथे बारावी पर्यंत शिक्षण झाले. कॉलेजमध्ये असताना ते जनरल सेक्रेटरी होते. तसेच युनिव्हर्सिटीचे युवा प्रतिनिधी देखील होते. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला त्यांनी पदवी संपादन करून एमपीएससी ची परीक्षा दिली. Graduation Siddharth College of Arts and Science, Mumbai college येथे दिली. कॉलेजमध्ये असताना त्यांची जिमखाना सचिव म्हणून निवड झाली आणि पुढे ते National Student Union of India ऑर्गनायझेशनचे सचिव बनले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी मध्ये सागरी अभियांत्रिकी अभ्यास पूर्ण केल्यानंतर त्यांनी मुंबई विद्यापीठातून कार्मिक व्यवस्थापन विषयात पदव्युत्तर पदवी घेतली. आव्हाड यांच्याकडे मुंबई विद्यापीठातून डॉक्टरेट देखील आहे. तसेच महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक चळवळीचा इतिहास एक सब अल्टरनेट व्ह्यू असा प्रबंध आहे. जेव्हा ते ऑल इंडिया स्टुडंट्स ऑर्गनायझेशनचे सचिव होते तेव्हा त्यांनी वाढत्या फीसबद्दल आंदोलन देखील केले होते. एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी मध्ये महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ लेबर यांचे ते प्रतिनिधी होते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे सदस्य देखील आहेत. ते इंडियन पायलट्स गिल्डचे अध्यक्ष आहेत आणि मुंबईचे सिनेट सदस्य आहेत. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे लग्न एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सौ ऋता दादा सामंत यांच्याशी होऊन त्यांचे वैवाहिक जीवन सुरू झाले. डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आणि दोन हजार दोन ते दोन हजार नऊ पर्यंत महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य होते. दोन हजार नऊ मध्ये ते मुंब्रा कळवा विधानसभा आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदाला कॅबिनेट मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर झाले. दोन हजार बारा मध्ये महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष झाले. तेव्हा पहिला दौरा पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, धुळे येथे केला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस ते गृहनिर्माण मंत्री, अल्पसंख्याक मंत्री, वक्फ बोर्ड मंत्री, सोलापूरचे पालकमंत्री झाले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते ते ठाणे मनपा शिक्षण मंडळावर स्वीकृत सदस्य झाले. नंतर ते अध्यक्ष झाले. तेव्हापासून ते पवार साहेबांच्या संपर्कात आहेत. त्यांची एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली. राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेनंतर त्यांनी मुख्य प्रवाहात राजकारणात प्रवेश केला. दोन हजार दोन मध्ये एम एल सी म्हणून निवडून आल्यावर त्यांनी मुख्य प्रवाहातील राजकारणात प्रवेश केला. मार्च दोन हजार आठ मध्ये त्यांची पुन्हा पाच वर्षाच्या कालावधीसाठी एम एल सी म्हणून निवड झाली. तेरा मे दोन हजार बारा मध्ये गोकुळाष्टमीच्या दिवशी दहीहंडी सुरू करून ती आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध केली. सोळा डिसेंबर दोन हजार एकोणीस ला एक मोहीम सुरू केली, फिट मुंब्रा हिट मुंब्रा. या वतीने मुंब्र्यात पहिल्यांदा इंडियन सुपर लीग फुटबॉल मॅचची सुरुवात केली.
वादळास बेभान होऊनी लढतो, हवाही नाही तेथे हा तुफान होऊनी फिरतो, वाघाला धडकी भरते, भरकाळी ऐसी देतो. आव्हाड जितेंद्र आव्हाड आहे झुंजार, जितेंद्र आव्हाड, आव्हाड जितेंद्र आव्हाड माझा आमदार जितेंद्र आव्हाड.
हमें कैसे पता चले कि लाइफ इंश्योरेंस कंपनी ने अपने प्रोमिसेस पूरे किए या नहीं? You can simply check the company's claim paid ratio, जो बताता है कि अगर सौ क्लेम आए तो लाइफ इंश्योरेंस कंपनी ने कितने पे किए। निन्यानवे परसेंट किए तो अच्छा है, और प्रीवियस ईयर्स में भी किए कि नहीं। मैक्स लाइफ इंश्योरेंस का क्लेम्स पेड रेशो है निन्यानवे पॉइंट पाँच एक परसेंट। इसीलिए तो ये है इंडिया के भरोसे का नंबर, और ये पिछले चार सालों से निन्यानवे परसेंट से भी ऊपर है। So protect your loved ones today with Max Life Insurance, because for them you are the difference.